नमस्कार मंडळी, श्रीमयी स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मंडळी, आजचा विषय फार भन्नाट आणि सॉलिड आहे. आजच्या विषयाचं नाव आहे लग्न. लग्न ही घटना जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्यात घडते. काहींच्या आयुष्यात ही घटना लवकर घडते तर काहींच्या आयुष्यात ही घटना उशिरा घडते. काहींना त्याचे चांगले अनुभव येतात तर काहींना वाईट. असंच एका लग्न ठरलेल्या मुलीची मनस्थिती आज आपण ऐकणार आहोत. लग्न आयुष्यातलं एक सुंदर वळण. प्रत्येक मुलीसाठी हे वळण म्हणजे एका नव्या प्रवासाची सुरुवात असते. स्वप्नांची एक नाजूक उधळण, हुरहुरीची गडद सावली आणि मनाच्या कप्प्यात दडलेल्या हजारो भावना यांचा हा मिलाफ असतो. घरात लग्नाच्या तयारीचा गडबडाट सुरू असतो. साड्या, दागिने, पाहुणे, कार्यक्रम यांची चढाओढ असते. बाहेर जगात उत्सवाचा माहोल असतो, पण त्या गडबडीत एका कोपऱ्यात तिचं मन मात्र स्वतःशी संवाद साधत असतं. हे खरंच घडतंय का? हा प्रश्न वारंवार मनात डोकावतो. आपलं लहानपण, आईच्या कुशीत झोपलेली ती लहान मुलगी, बाबा हात धरून शाळेत नेणारे क्षण, भांडण, हसू, रडणं सारं काही डोळ्यापुढे तरळतं. तिला नव्या आयुष्याची ओढ असते, पण घर सोडताना मन गलबलून येतं. आईच्या स्वयंपाकघराचा वास, वडिलांच्या प्रेमळ ओरडण्याचा आवाज, भावंडांबरोबरचे खेळ याची आठवण येते. तिथेही मला प्रेम मिळेल का? हा अनामिक प्रश्न तिला हलकासा काळजीत टाकतो. नवऱ्याची स्वप्न मनात रेखाटली जातात. त्याच्या सहवासात आनंदाचे क्षण अनुभवण्याची उत्सुकता असते. एक नवं घर, नव्या लोकांमध्ये आपलेपणाने वावरण्याची तयारी मनात सुरू असते. स्वतःच्या जबाबदाऱ्या ओळखत स्वतःला अधिक परिपक्व बनवण्याचा नकळत प्रयत्न होत असतो. कधी मनात आनंदाने लाटा उसळतात, कधी नकळत डोळ्यात पाणी दाटतं. मनात नवे प्रश्न उगम पावतात. मी तिथे सगळ्यांना पटेन का? आईबाबा माझ्याशिवाय कसे राहतील? आणि तरीही मनाच्या खोल गर्भात एक लहानशी उमेद असते, सगळं छान होईल. लग्न म्हणजे केवळ दोन व्यक्तींचं एकत्र येणं नाही, तर दोन जीवांचं, दोन कुटुंबांचं प्रेमाने गुंफलं जाणं आहे. आणि या सगळ्याच्या सुरुवातीला एका मुलीच्या मनात चाललेली ही नाजूक, गोडसर भावनांनी भरलेली अवस्था असते, जी शब्दात मावणारी नसते, फक्त अनुभवता येते.